मित्रांनो, आज हळदीच्या प्लॉटवर बघण्यासाठी हा रिसोडून कास्तकार आले शेतकरी, तर त्याचा आपण अगोदर पत्ता विचारू.
रिसोड.
नाव सांगा तुमचं.
विशाल नामदेव गायकवाड, राहणार धडक, पोस्ट लेणी, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम.
अच्छा, तर तुम्ही आज मल्टीप्लायर ते कसे समजा रिझल्ट आहे ते पाहण्यासाठी आले, बरोबर?
बरोबर.
तुम्हाला काय वाटते मल मल्टीप्लायरचे रिझल्ट? आता यांनी कसे बीज प्रक्रियापासून यांना एक सुरुवात केलेली आहे.
हं.
बीज प्रक्रिया केली, बीज प्रक्रियापासून दोन एक फवारणी घेतली. फवारणीबद्दल काल पुन्हा प परवा दिवशी यांनी एक खत टाकलं, रासायनिक खतामध्ये एक किलो मल्टीप्लायर टाकले. तर रिझल्ट यापैकी तुम्हाला आज पाहायला भेटतील.
कोण्या रासायनिक कोण्या कोण्या सो खतासोबत चालते?
तुम्ही कोण्याही बिन खता फर्टिलायझर ते केमिकल आहे, समजा फर्टिलायझर रासायनिक, त्याच्यामध्ये कोणत्याही बी तुम्ही वीस टक्के कमी करून तुम्ही मल्टीप्लायर एक किलो वापरू शकता.
एका एकराला एक किलो.
एका एकराला एक किलो, एका महिन्याला एका एकराला एक किलो याप्रमाणे तुम्ही डोस देऊ शकता.
तसे किती डोस द्यावे लागतील मग?
तुम्हाला एका महिन्याला एक किलो म्हणजे हायस्टिंग प्रमाण तुम्हाला समजा हळदीचं पीक आहे आपलं आठ ते नऊ महिने, तुम्हाला सात ते आठ किलो एका एकरी गेलंच पाहिजे. तर तुमची वीस टक्के तीस टक्के तुमच्या उत्पन्नामध्ये वाढ होईल आणि वीस टक्के तुमचा खर्च जे आहे ते मायनस होईल.
हं.
यावर्षी वीस टक्के, पुढच्या वर्षी वीस टक्के, असा हळूहळू हळू करत करत पाच ते सहा वर्षात तुमची आपली जमीन ते प्राकृतिकमध्ये आपली येणार, सेंद्रिय कर्ब वाढलेला दिसणार. नंतर हळूहळू हळू तुम्ही मल्टीप्लायर वापरलं तरी चालेल, नाही वापरलं तरी चालेल, तुमचं रासायनिकच झिरोवर येऊन येणार. तुमची नैसर्गिक जमीन होऊन तुम्हाला ते पीक तुमचं दुपटीनं तिपटीनं वाढ होणार त्या उत्पन्नामध्ये
आता यावर्षी समजा इथंच लावली आता, यावर्षी दुसऱ्या वर्षी यांचं ते समजा वावर बदललं, मग त्यावेळेस त्यावेळेस यावर्षी जे याच्यात दिलं का त्याचा काही फायदा नाहीच ना होणार.
बदललं त्याचा त्याचा फायदा होणार ना. आता याच्या सोयाबीन दुसऱ्या पिकाला सोयाबीन पेरणार याच्यामध्ये पुढच्या वर्षी सोयाबीनचं तीन महिने पीक आहे, तीन महिन्यामध्ये आपल्या पिकाला समजा तीन किलो द्यायचे.
ते दुसऱ्या पिकाला, हा, त्याच्यात जे कोणतं पीक काढलं आपण हा.
यावर्षी सात किलो गेलं, पुढच्या वर्षी तीन किलो गेलं, झालं दहा किलो.
सोयाबीनला कसं द्यायचं मग? फवारणी फवारणी
सोयाबीनला एका महिन्याला एक किलो, तीन फवारणीद्वारे आणि मातीद्वारे तीन महिन्याचं पीक आहे, तीन किलो द्यायचं एकरी.
माती एकरी. ते सोयाबीनला आता ही मोठा सोयाबीन हिच्यात आता आपण पेरताना देऊ शकतो ना, डबल नाही देता येणार ना.
याला बीज प्रक्रिया करायची. बीज प्रक्रियापासून आपल्याला एक एक किलो रासायनिकमध्ये द्यायचं आणि नंतर फवारणी घ्यायची एक किलोची, आणि नंतर तुम्ही युरियासोबत किंवा मातीसोबत तुम्ही या व्यवस्थेमध्ये शेपून देऊ शकता. एक किलो फेकून द्यायचं.
फेकून द्यायचं.
कसं युरियासोबत द्यायचं, अठरा अठरासोबत द्यायचं, मातीसोबत द्यायचं, कसंही देऊ शकता तुम्ही.